मी स्टार्ट म्हणल्याशिवाय स्टार्ट करायचं नाही. वरती एकदम कपाळावर टोकाला. हा उभं. त्या पाठीमागे जी उभी राहील ती दुसरी, ती तिसरी, चौथी, पाचवी, असं समजलं तुम्हाला? टू. हा बाबा, मी दिसतोय ना, मी इम्पॉर्टंट आहे. ह्या गेल्या बक्षीस सगळे घेऊन जायचं. 1 2 3 स्टार्ट. गाणं वाजू ना. ए, टाळ्या टाळ्या. अरे पुढे बघा की काय चाललंय. गेलं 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 गेलं. हो हो, हात लावायचा, हात लावायचा नाही. वरती वरती वरती. काय होतं या? हात खाली घ्या. पडलं शांत हो. हात लावू नकोस आय. आणि हाय आलं तोंडात तुझ्या. हा हा हा, गेलं गेलं गेलं, बिचारी पावली. जोपर्यंत जात नाही तोपर्यंत बसायचं आपण. आलं आलं आलं, परत परत. हा, कसं पडताय, ठेव परत. पडलं. जोपर्यंत बसत ना. नाही नाही, हा नाही ना, ठेवा. घ्या बिस्किट, काय घ्या, ठेवा ठेवा. हळूहळू जाऊ द्या, घसरगुंडी हळूहळू घ्या. जीप काढायची बाहेर, जीप. तुमची ए थांबव थांबव दादा, तुमची घसरगुंडी सपाट आहे, डायरेक्ट खाली येत्या. मध्ये पत्राचे पक्षी अडकून अडकून येईल. परत परत बघूया आपण कधी जातोय.
ये रे ये रे पावसा, तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा, पार्लेजीचा बिस्किट झाला आ वाचला परत मोठा घ्या. आय भारी वाटतंय ना? करू द्या ना का स्टॉप करायचं? नाही नाही म्हणतात त्या, मला माझं मानधन नाही मिळायचं, उसनं पैसे घेऊन आलो मी. हा चालू
आकारा की आकार.
आ करा की तुम्ही आज करत नाही. आय शांत बाय, येऊ द्या येऊ द्या. राईट टर्न घ्या, राईट टर्न घ्या. गेलो. तुमचं स्टेअरिंग डाव्या साईडला येत आहे, उजव्या साईडला खाली घ्या. येऊ द्या येऊ द्या.
<laughs> No, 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 no. <laughs>
अजून एक लास्ट चान्स, Last chance.
होतंय होतंय.
ए बिस्किट दे रे, ए बिस्किट दे की.